Good morning. आज shifting होणार होती म्हणून डोळे भरून हा व्ह्यू बघून घेतला. आणि पुण्यात काय थंडी चालू झाली आहे. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तर काय होईल काय माहीत. shifting होणार होती म्हणून पहिले आवरून घेतलं आणि म्हटलं लंच पण रेडी करूयात, कारण नंतर इथे येऊन गॅस सेटअप व्हायला किती वेळ लागेल याचा काहीच अंदाज नव्हता. हल्लीचे modular kitchen is okay, but तुमच्या किचनला अशी खिडकी असणं is must. अकरा वाजता आम्ही मुव्हर्स अँड पॅकर्सना बोलवलं होतं, सो त्यांनी आल्या आल्या अशी पटापट कामं चालू केली. नेहमीपेक्षा यावर्षी आम्हाला पॅकिंगला जरा जास्त वेळ लागला, कारण ऑफकोर्स सामान वाढलं आहे. आणि माझे मनी प्लांट मी कधी व्हिडिओमध्ये दाखवले नाहीत, पण ते इतके सुंदर बहरलेत. सगळे मोठे मोठे सामान पण पॅक झाले आणि माझे हे मनी प्लांटचे कटिंग्स मी नीट ठेवत होते, कारण शिफ्टिंगमध्ये त्यांना काही त्रास व्हायला नको. मोस्ट ऑफ the packing चालू होती तेव्हा मी आणि वरद समोरच्या काकींकडेच बसलो होतो. त्यांनी आम्हाला चहा बनवून दिला आणि वरदला त्या सांभाळत होत्या. खरंच इतके चांगले नेबर असणं ना is a blessing. आणि ही स्वरा, हिने माझी स्टोरी पाहिली की मी आज जाणार आहे आणि ती लगेच भेटायला आली. सो सोसायटीला बाय बाय करून मी निघाले आणि नवीन घरात आले. जेव्हा पण नवीन घरात येतो तेव्हा दहा दिवस तर आरामात जातात सेटल होण्यासाठी आणि अशी काहीतरी वेगळीच फिलिंग असते ती की मला आवडत नाही आहे इकडे, मला जुन्या घरी जायचं आहे परत. किचनचं काम पहिले करायला घेतलं आम्ही, गॅस सेटअप केला, कारण ऑफकोर्स संध्याकाळी चहा, रात्री जेवण हे तर बनवायचंच होतं. नंतर बेसिक क्लिनिंग केली, फ्रीज क्लीन करून त्याच्यामध्ये सामान ठेवलं. पूर्ण दिवस कामात कसा गेला कळलं नाही. भेटू नवीन व्लॉगमध्ये. बाय.